विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजच्या घडीला तुम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न पडतोय तो म्हणजे कोणत्या विद्यापीठात प्रवेश घ्यायचा, कुठल्या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करायचा, हॉस्टेल कुठे मिळेल, कोणत्या कॉलेजला मान्यता आहे आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधताना अनेक सोशल मीडियावरती, वेबसाईटवरती आणि लोकांकडून गोंधळलेली, चुकीची किंवा अपूर्ण माहिती मिळते. पण आता काळजी करण्याचं काहीच कारण नाही, कारण आता या सर्व गोष्टींची खात्रीशीर आणि अद्ययावत माहिती तुम्हाला मिळणार आहे एका क्लिकवरती आणि तेही थेट सरकारच्या अधिकृत प्लॅटफॉर्मवरती. नमस्कार, मी योगेश, तुमचं हार्दिक स्वागत आहे Trendy Gappa या तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत एका खास डॅशबोर्ड बद्दल, ज्याने विद्यार्थ्यांचं आयुष्य बनवलंय अगदी सोपं. होय, राज्य सरकारच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी विकसित केलं आहे एक भन्नाट डिजिटल साधन, एक अत्याधुनिक डॅशबोर्ड. याच्या माध्यमातून आता एका क्लिकवरती मिळणार आहे संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यापीठ, महाविद्यालय, शिष्यवृत्ती, वसतिगृह, प्रवेश प्रक्रिया आणि बरंच काही. नुकतंच या डॅशबोर्डचं उद्घाटन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री Chandrakant Patil यांच्या हस्ते झालं आहे. या डॅशबोर्डवरून तुम्हाला 26 सार्वजनिक विद्यापीठ आणि महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाची संपूर्ण माहिती मिळेल. कॉलेज आहे की युनिव्हर्सिटी, डिप्लोमा आहे की डिग्री, सगळी माहिती तुम्हाला तुमच्या बोटांवरती. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आता कुठेही ऍडमिशन, हॉस्टेल किंवा इतर कोणतीही माहिती हवी असेल तर ती तुम्हाला या डॅशबोर्डवरती लगेच मिळेल. यामुळे इतर कोणत्याही माध्यमातून येणाऱ्या माहितीवरती किंवा अफवांवरती विश्वास ठेवण्याची गरजच नाही. तुम्ही थेट सरकारी डॅशबोर्डवरती जाऊन खात्रीशीर माहिती मिळवू शकता आणि तुमचं स्वप्नातील करिअर अगदी आत्मविश्वासाने प्लॅन करू शकता. या डॅशबोर्डच्या मुख्य वैशिष्ट्यांपैकी काही खास गोष्टी: रिअल टाइम अपडेट, कोणताही बदल झाला की लगेच माहिती अपडेट होते. युजर फ्रेंडली इंटरफेस, अगदी सोपं आणि सहज वापरता येईल असं डिझाईन. खात्रीशीर माहिती, थेट सरकारी स्रोतांकडून माहिती, त्यामुळे अफवांचा प्रश्नच नाही. भविष्यात AI आधारित अचूक मार्गदर्शन, भविष्यात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून तुम्हाला वैयक्तिक सल्लाही मिळणार आहे. शिवाय या डॅशबोर्डवरून मिळणाऱ्या माहितीचं विश्लेषण करून सरकार शिक्षण क्षेत्रासाठी नवे धोरणात्मक निर्णय घेणार आहे आणि भविष्यात यात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून तुम्हाला आणखी अचूक आणि नेमकी माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, ही सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे dashboard hteducation.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती. या वेबसाईटला भेट द्या आणि तुमचं भविष्य स्वतःच्या हाताने घडवा. मित्रांनो, आवडलं का तुम्हाला हे डिजिटल शिक्षणातील नवं पाऊल? आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी Trendy Gappa या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.